स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क माजा राज्य स्वराज्य सुके ने आज एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली उसानं भरलेल्या ट्रॅक्टर खाली सहावी सातवी ते शिकणाऱ्या वंश कर्ड या चिमुकल्याचा मृत्यू झाला स्थानिक नागरिक प्रशासनावर संतप्त असून सुरक्षा उपाययोजना तातडीनं करण्याची मागणी केली जाते कसबे सुकेने इथल्या रेल्वे स्टेशन मार्गावरील वळणावर येत्या सहावी सातवीतील वंश कर्डक हा रस्त्यानं जात असताना डबल ट्रॉली असलेला ट्रॅक्टर मागून आला ट्रॅक्टर चालकाने मोठ्या आवाजात गाणी लावल्यामुळे त्याचं लक्षण असल्याचा आरोप आहे या चा सापडला आणि जवळपास शंभर फुटांपर्यंत फरफटत केला अपघात इतका भीषण होता की मुलाच्या पायाचे मासाचे तुकडे रस्त्यावर विखुरलेले होते आईच्या मांडीवर रक्ताच्या थारोळ्यात प्राणासाठी तडफडत असलेला मुलाचा आक्रोश आईची तडफड हे दृश्य पाहून अनेकांचे डोळे पान होले गंभीर अवस्थेत वंशला पिंपळगाव हलवण्यात इथल्या तिथून आडगाव मेडिकल कॉलेजला हलवण्यात मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला कडक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला या वळणावर वाढलेली झाडी रस्त्यांच्या अरुंदता गतीरोधकांचा अभाव प्रशासनाची निष्क्रियता यामुळे नेहमीच अपघात होत आहे असा आरोप नागरिकांनी केला किती जणांचा बळी गेला तर सरकार जागे होणार असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला नागरिकांनी ट्रॅक्टर चालकाला पकडून पोलिसांच्या हवाली केलाय काही वेळ पोलीस स्टेशन बंद असल्याचा आरोपही नागरिकांनी केला घटनास्थळी पोलिसांनी गर्दी नियंत्रणात आली नागरिकांची प्रमुख मागणी वळणावर डिवायडर बसवावा झाडं झुडपं तातडीनं छाटावीत वळणाचे पुनर्विकास करावे अपघात टाळण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात वंशकर्डकच्या मृत्यून कसबे सुकेने परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते प्रशासनानं तातडीने उपाययोजना करून पुढील जीवितहानी टाळावी अशी एकमुखी मागणी नागरिकांकडून होत आहे स्वाती शेलार स्वराज्य न्यूज मराठी निफाड